नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव, Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. बघा, गणेश काशीनाथ नार्वेकर, आंबेरकरवाडी, कुंभवडे, त्याच्या घराचं काम चालू आहे. या पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे. काम कसा करतात मिस्त्री, तो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, गणेश नार्वेकर यांच्या घराजवळ मी आता इलेलो इकडे. आणि हे बघा, माझी आई कात्रादेवी, इकडचे कामगार आहेत. प्रमोद गुरव यांचे सगळे मित्रमंडळी सगळीकडे कामं करतात आणि त्यांची पूर्ण गँग आहे इकडे. आता ते तिकडे प्लॅस्टर, वरचा नक्षीकाम या पूर्ण करतात तिकडे. आता तुमका मी दाखवणार आहे. बघा, पहिल्या मजलीचं काम झालेलं आहे इकडे. बघा, असा यांचा इकडे घर आहे. पहिल्या मजलीचं काम संजय मिस्त्री यांनी केलेला आणि दुसरा मजलीचं काम बाबाजी मोंडे, हे बघा, यांनी केलेलं दगडाचं काम. आणि आता हे कामगार कात्रादेवीवरनं मागवलेले आहेत. प्रमोद गुरव यांनी कंत्राट घेतलेला आणि त्यांचे कामगार ते. आणि इकडे काम चालू आहे इकडे. आता मी तुमका दाखवतो तिकडे रिंग बिंग कशी वतला नाही ती. स्लॅब, रिंग सगळा कामं करतात ते, नक्षीकाम. मोठी मोठी मंदिरं पण बांधतात ते, मंदिराचे कळस म्हणा, गेट म्हणा, अशी कामं करतात. प्रमोद गुरव, कात्रादेवी, हे त्यांचे कामगार आहेत इकडे. हे बघा, आता काम दाखवते त्यांचा, इकडे चालू आहे काम. आणि तिकडे रिंग वततात ते भाग दाखवणार आहे. हे बघा, हे स्वतः मालक आहेत काशीनाथ नार्वेकर म्हणून, गणेश नार्वेकर यांचे वडील आहेत. आणि हो बघा, अहो बारको एक आहे इकडे, भूपेंद्र नार्वेकर याचा मुलगा. बाबू, नाव कसा तुझा? शाबास. आता मी तुमका घरातलं सगळं व्हिडिओ दाखवणार इकडे. घर कसा बांधलेला ह्याही दाखवणार आहे पूर्ण व्हिडिओ आता. आणि इकडे कात्रादेवीवरनं कामगारच आपले प्रमोद गुरव यांची टीम मस्त काम करतात असे ते. मोठमोठ्या मंदिरा म्हणा, स्लॅब म्हणा, अशी घालतात ते. सगळी कामं करतात, स्लॅब, दादर म्हणा. तुमका जर काम करून घ्यायचं असलं तर तुम्ही त्यांका कॉल करू शकतास. हे बघा, असं त्यांचा घर आहे इकडे. आता मी चाललोय वरवर तिकडे जिन्याने, तिकडचं कामही दाखवणार आहे तुमका मी. स्लॅब कसा घालतात, रिंग कशी घालतात, हे पूर्ण दाखवतो. आणि डिझाईन कशी काढणार हो पुढच्या व्हिडिओत मी तुमका भाग दाखवणारच आहे. आता दुसऱ्या मजलीचं काम चालू आहे. बघा, आता इकडे दुसऱ्या मजली छप्पराचं काम चालू आहे इकडे. बघा, बाजू कसं परिसर आहे इकडे. म्हणजे पंढरीनाथ आंबेरकर याचा घर आहे इकडे.
आता हे बघा, पहिल्या मजल्यावर मी चाललो इकडे आणि इकडे तुमका आता काम दाखवतोय मी. हे बघा, हा असा काम पहिला इकडे केलेला आणि आता दुसरं मजली इकडचं काम. हे बघा, असे पिलर उभे काय करतातच. आणि हे बघा, स्लॅबसाठी काय तयारी चालली आहे बघा. आता टाकतो वरती रिंग आणि तुमका वरचं काम दाखवणारच पुढच्या व्हिडिओत. हे बघा, हे मेन कामगार आहेत तिकडे. हे आता कसे ठोकावतं ते दाखवतो तुमका. हे बघा. स्वतः मालक गणेश नार्वेकर, हे बघा, स्वतः काम करून घेतात, तिकडे वरती उभे आहोत. आमचे प्रमोद गुरव कात्रादेवीवाडीवरले यांनी काम घेतलेला. यांचं काम पण भारी असतं हो. त्यांचे कामगार पण भारी आहेत. हो बघा, त्यांचं मेन कामगार बघा इकडे बसलेलो आहो बघा. हो, जिनो जिनो बांधणार भारी. आणि बघा, इकडे आता माल इकडे तयार करतात. आता कसे घाणे तयार करतात बघा ती. आणि आता रिंगसाठी वतणार तिकडे. आणि पुढचं काम तुम्ही नंतरच्या व्हिडिओ दाखवणार होते. हां हां, हे मेन आहेत ना? हां, बरोबर. आता दाखवणार माल कसं का लावतात, तो मिक्सिंग कसं करतात तो दाखवणार पूर्ण. आता माल मिक्स करून घेतलेलो हा, दाखवते तुमका. आता कसं मिक्स करतात ते दाखवतो. हां, आमचे दिनेश गुरव मेस्त्री पण आहेत आणि ते आता इले तिकडे, कामाची रूपरेषा बघतं तिकडे, काय काम कसं चालला ह्या बघतं. बघा, आतून कन्सील चाललं इकडे लाईटीचं कन्सील. हे बघा, हे मेस्त्री आहे तिकडे. मेस्त्रींचं नाव कसं?
जाधव.
जाधव. हे स्वतः इकडे काम कर आऊ जाधव म्हणून स्वतः काम करतात इकडे.
आऊ जाधव.
ते कन्सीलची काम बिम भारी करतात लाईटीचा. तेव्हा तुमका आता दाखवतो इकडे मी. आता पूर्ण असा वरती पूर्ण लाईट लाईट ते हे करणार कन्सील.
बघा, कामगार इकडे काम करतात. आता थोड्या टायमात इकडे इकडे स्लॅब घालणार आहे. बघा इकडे जे कॉलम केलेले आहेत रिंगचे ते पण भरवून टाकणार आहेत. असं यांचं काम चालू आहे इकडे. बघा, हे मेन मिस्त्री आपले संजय गुरु, संजय गुरु कात्रादेवी. बघा बाजूके कशी इमारत आपल्या पंढरी आंबेरकर यांची. हे स्वतः मालक अरेंजमेंट करतात, काय काय असा पाणी काढायचा अशी अरेंजमेंट चाललेली आहे त्यांची. प्रत्येकजण आपापली कामं करतात. त्यांचं काम भारी असतं. एकला मंदिराचे कळस वगैरे भारी बनतात, गेट बीट माल
म्हणजे एक पाणी येऊ
बघा, पूर्ण मिक्स करून घेतला आणि त्यांनी.
आणखी दोन चार दे.
बघा माल आता तयार करतो, तुमका दाखवतोय आता. आणि आता या रिंगसाठी टाकणार इकडे. आता बिंबात ही भरून घेणार.
सुपियो दाखव हा. सुपान भरतात तो दाखव.
हा, सुपान भरता तो दाखवतोय, सुपियो दाखवतोय. बघा काय कसं बतायचा.
हा. सुपाचा.
सुपाचा कसं बघा. तुमका काय वाटलं हो काम करीत नाही, कामच बघा त्याचा काय भारी आता. हा बघा कसं काम चालू आता बघा इकडे. पूर्ण एवढा आता रिंग घालणार इकडे. असं काम चाललेला जोरात. प्रमोद गुरव कात्रादेवी याचे कामगार ते भारी कामगार. कामच बघा काय एकदम जोमान करतात ते. मोठे मोठे देवळांची पण कामं करतात, गेट बीट बांधतात. आमचे मेस्त्री आहेत, मेन मेस्त्री म्हणून संजय गुरव म्हणून. म्हणजे कामा दाखवणार तुमका या व्हिडिओला. काय काय मंदिरं बांधलेली, गेट बांधलेले. असं बीम तयार करतात बघा आता.
या पद्धतीत पूर्ण अशी रिंग मारणार.
तिकडे मारलं, तेवढं होते त्याच्यात.
बघा, या खोलीत सुद्धा जातो दुसरा माल इकडे तयार करतात.
साहेबाचा करू ठेवता.
या पद्धतीत माल आणूचो लागता, खडी माल, सिमेंट. आणि हे बघा किती मेहनत आहे बघा.
हा, बस बस.
हा.
ओके.
बघा, आता ही दुसरी घाणी इकडे तयार करतात इकडे. दोन रूमात दोन घाणी तयार होतात आणि पूर्ण इकडे स्लॅब टाकून जाणार, हे रिंग बिंग टाकणार वरती. काम चालूच हा आणि पाऊस पण येता.
हैसून खाली 7 इंच, म्हणजे 7 इंच बीम बसून वर प्लेट हा.
बघा, पुढे नक्षीकामाचं काम चालू आहे इकडे, नक्षीकाम.
झालं.
आता हे मेस्त्री अरेंजमेंट करतात इकडे.
95 हो का? 95.
काय? ती नको, खालना मारूया.
ठीक आहे.
चावी एका वर उभी घेऊया. लांबडी चावी आहे ना?
तसं नाही. 95 कापलो ना, तर चावी तरी उभं करू, 8 इंच चावी मारायची वर मारून जाऊया. अहो, तसं उठवायचं का वरती?
हा, आत्ता ह्या केला हो ना, चावी मारला होय, 7 इंच थोडं आपणाक जेवढं हवं तेवढं भेटात.
घेऊ होई.
बरोबर की नाही?
कमी बॉटम कसं काढले माहिती?
चावी उभी करूया.
यांची अरेंजमेंट चाललेली आहे इकडे, कसा नक्षीकाम करायचा.
हा? चावी आणतो दाखव.
आता आम्ही काय म्हणतोय, एका बॉटम डायरेक्ट माप पडते अर्ध्यावर.
हे बघा, रिंग आता टाकून झालेली आहे इकडे. तर बघा, असं काम केलेलं आहे त्यांनी.
खाली 7 इंच वरतून आता टाप झालो.
आणि बघा, हे आता पुढची नक्षीकामाची अरेंजमेंट त्यांची चालू आहे अजून.
अरे बरोबर ना?
बघा, असं काम केलेलं आहे त्यांनी.
डायरेक्ट मग किती भेटलं?
स्वतः हाती माल टाकलेलो पूर्ण असो मिक्स करून.
डायरेक्ट बॉटम ठोकतो. डायरेक्ट बॉटम ठोक.
कसं कसं भेटत माप भेटलं?
बीम नाही हा. बीम हा, 7 इंच खाली आहे तिथं.
काढले ते बॉटम.
अरे आता.